संविधान सन्मान परिषदेच्या वतीने आजऱ्यात पत्रकार परिषद. आज आजऱ्यात संविधान परिषदेच्या वतीने आजरा मॉर्निंग स्टार येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. या मीटिंगमध्ये मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष माननीय संग्राम सावंत यांनी आपली भूमिका मांडत बोलले की, रविवार दिनांक तीस जून रोजी भारतीय संविधानाला प्रमाण मानून भारतीय मुस्लिम समाजाच्या न्याय, हक्क आणि अधिकारासाठी तसेच भारतीय मुस्लिम समाजाबद्दल असलेले भ्रम आणि वास्तव यांची ठोसपणे मांडणी करण्यासाठी संविधान परिषद आम्ही आयोजित केली आहे. भारतीय राज्यघटनेत अल्पसंख्याकांच्या शंका दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. हा प्रयत्न भारतीय राज्यघटनेत जागोजागी आपल्याला दिसत असतो. भारतीय राज्यघटनेत अल्पसंख्याकांसाठी खास तरतुदी करून ठेवलेल्या आहेत. भारतीय नागरिकांना असलेले सर्व अधिकार भारतातील मुस्लिम आणि इतर अल्पसंख्याकांना आहेतच. भारतीय राज्यघटनेनं समाजवादी भारत बनवण्याचे आश्वासन दिले. समाजवाद म्हणजे समता प्रस्थापित करण्याचे आश्वासन, सर्वांना विकासाची संधी देणे, सर्वांना सुरक्षितता देणे. मात्र अशा अनेक गोष्टी राज्यघटनेत आहेत. मात्र घटनेच्या या तरतुदींची अंमलबजावणी कोणी कशी केली किंवा कोणी केली नाही यासंबंधी बरंच काही म्हणता येतं. परंतु स्वातंत्र्यानंतर घटनाकार विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना तयार करताना मुस्लिम आणि इतर अल्पसंख्याकांना देशाच्या मुख्य प्रवाहात सामील करून घेण्यासाठी पुरेशा तरतुदी करून ठेवल्या आहेत आणि स्पष्टपणे पुरेसे मार्गदर्शन करून ठेवले आहे. याची जागृती करण्यासाठी ही परिषद आयोजित करण्यात आली आहे.
आज तीस जूनला संविधान परिषद होणार आहे. भारतीय मुस्लिम समाजाच्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक विकासाच्या न्याय हक्कासाठी ही परिषद होती. या परिषदेमधून आम्ही सर्व आजरेकर गट तट विसरून भारतीय मुस्लिम समाजाच्या विकासासाठी कटिबद्ध झालो आहोत. आम्ही सगळे गट तट विसरून समाजाच्या विकासाचा एक कार्यक्रम तयार व्हावा. या कार्यक्रमामध्ये शैक्षणिक मुद्दे आहेत, समाजाचे, समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा आहे, मदरशांच्या आधुनिकीकरणाचा मुद्दा आहे, वेगवेगळ्या कर्जांचा मुद्दा आहे. अशा वेगवेगळ्या मागण्या घेऊन आम्ही ही संविधान परिषद घेत आहोत. या संविधान परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर हे असणार आहेत. या संविधान परिषदेमध्ये प्रमुख मांडणी करण्यासाठी सावंतवाडीचे कष्टकरी वंचितांचे नेते महेश परुळेकर असणार आहेत. या ठिकाणी मुस्लिम समाजातील भ्रम आणि वास्तव याची मांडणी करण्यासाठी इंजिनियर फारुख गौंडी हे मिरजवरून येणार आहेत आणि त्याचबरोबर अशफाक मकानदार सर या परिषदेमध्ये प्रमुख मांडणी करणार आहेत. आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये गट तट विसरून आजरा चंदगड गडहिंग्लज मधल्या सुद्धा लोकांना सगळे ज्या ज्या पक्षामध्ये काम करतात त्या सगळ्या पक्षांना एकत्र करून यामध्ये फक्त मुस्लिमच नसून मुस्लिमेतर समाज सुद्धा या परिषदेला येणार आहे आणि या सगळ्यांना घेऊन आम्ही आमचा आवाज बुलंद करणार आहोत. आणि भारतीय संविधानाला प्रमाण मानून भारतीय संविधानाच्या प्रमाणभूत भूमिकेला घेऊन आम्ही पुढे जाणार आहे. एका बाजूला पैगंबरांचा समतेचा विचार आणि दुसऱ्या बाजूला भारतीय संविधान, पैगंबरांच्या समतेचा विचार मांडणारी जी साखळी आहे याही विचाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, क्रांतिबा ज्योतिराव फुले असतील, फतिमाबाई शेख असतील आणि खान साहेब असतील जे स्वातंत्र्य लढ्यामध्ये लढले, अशा सगळ्यांना या सगळ्यांनी दिलेल्या विचाराला घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. आणि आम्ही भारतीय समाजाला आव्हान करतो की या परिषदेमध्ये तुम्ही सर्वजण मुस्लिम समाजाच्या शैक्षणिक सामाजिक भूमिका घेऊन आम्ही जे आंदोलन उभं करत आहोत, एक कारवा उभं करत यामध्ये सामील व्हावं असं आम्ही या निमित्तानं आवाहन करतो.
Bureau report, S B N Marathi, Ajara.